लातूर जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून होत असलेल्या मुसळधार पावसामुळे जिल्ह्यामध्ये ओल्या दुष्काळ सदृश परिस्थिती निर्माण झालेली आहे. आता शेतकऱ्यांनी जे जून महिन्यात जे पिकांची लागवड केली होती, पेरणी केली होती, ते पीक काढण्याच्या अवस्थेत असताना शेतीमध्ये या पावसामुळे तळ्याचं स्वरूप आलेलं आहे आणि यामुळे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. काल दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अहमदपूर शहरामध्ये कृषी कार्यालयामध्ये एका शेतकऱ्यांनी कृषी अधिकाऱ्याच्या कॅबिनमध्ये गळफास घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला होता. त्याबरोबरच संध्याकाळी पाच वाजता थोडगा या गावामध्ये भास्कर तरडे वय वर्ष अठ्ठेचाळीस असलेल्या या शेतकऱ्याने आत्महत्या करत स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. एक एकर जमीन धारणा असलेला हा शेतकरी चाळीस हजाराचं कर्ज असल्याचं देखील या गावकऱ्याकडून आपल्याला समजत आहे आणि या कर्जाचं कसं फेडावे या टेन्शनमध्ये असताना आणि त्यांच्या शेतीमध्ये पाणी साचल्यामुळे एकंदरीत या दुहेरी टेन्शनमध्ये त्यांनी स्वतःचं जीवन संपवलेलं आहे. आणि अशीच परिस्थिती लातूर जिल्ह्यातील प्रत्येक शेतकऱ्याची जवळपास म्हणजे जे अल्पभूधारक शेतकरी आहेत, जे गरीब शेतकरी आहेत, अशा शेतकऱ्यांची झालेली आहे. भास्कर तरडे सारखेच अनेक शेतकरी देखील याच परिस्थितीतून जात आहेत. सरकार मात्र शेतकऱ्यांना मदत कधी जाहीर करतं आणि त्यांच्या या दुःखामध्ये कुठेतरी खारीचा वाटा उचलतं का हे पाहणं गरजेचं ठरणार आहे. एकंदरीत जिल्ह्यामध्ये जो पाऊस झालेला आहे त्यामुळे बरेचशी पि पिके हे पाण्याखाली आलेली आलेली आहेत आणि शेतीमध्ये पाणी साचल्यामुळे सोयाबीन पीक हे आहे त्या अवस्थेमध्येच आता नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. येत्या दोन ते तीन दिवसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचं सोयाबीन जमिनीमध्ये झाडालाच वापण्याची शक्यता देखील नाकारता येणार नाही. असं अतीव असं नुकसान या जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. पाहूयात सरकार लातूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहतं का आणि भरीव अशी मदत करतं का, का असेच भास्कर तरडे सारख्या शेतकऱ्यांना जीवन संपवण्यासाठी मजबूर करतं. लोकशाही भारतसाठी मी संतोष रेड्डी, अहमदपूर, लातूर.
सततच्या या अतिवृष्टीमुळं जे झालेलं नुकसान आहे, आज शंभर टक्के आमच्या गावचा शिवार नापीक झाला आहे आणि पावसाचा असा कहर आहे की अक्षरशः आमच्या गावात पाणी शिरलं होतं, एकदम पूल देखील आमचा वाहून गेला. आणि या शेतकऱ्याला जमीनच आहे चाळीस गुंठे आणि चाळीस गुंठ्यात त्याचा उदरनिर्वाह, त्याचा दोन मुलं, पत्नी, हे असा परिवार असल्यामुळं आणि करता हाच भास्कर रावसाहेब तरडे हे आणि त्या त्याच्या शेतामध्ये आता होत्याचं नव्हतं झालं आणि म्हणून ते त्याला असं एवढा टोकाचा निर्णय घेईल असं आम्हाला वाटत नव्हतं. पण काही बँकेचं चाळीस एक हजार रुपये कर्ज आणि ह्या चार लेकराचा उदरनिर्वाह कसा करावा ह्या हेतून त्यानं शेवटचे टोकाचे पाऊल उचलले. माझी शासनाला अशी विनंती आहे की अशा भास्कर रावसाहेब तरडेसारखे अनेक आमच्या गावातून तरुण म्हणजे हातबल झालेत, जे शेतकरी आता मानसिकतेमध्ये नाहीत, म्हणून तात्काळ शासनानं येणाऱ्या ताबडतोबीनं या शेतकऱ्यांना कशी मदत मिळेल, याला कसं याच्या दुःखातून सावरण्याची त्याला कशी मदत करता येईल आणि सबंध तालुक्याला अहमदपूरच नाही का तर आसपास असा कहर असा कहर झालाय की मला वाटतं महाराष्ट्रामध्ये हे अहमदपूर रेड झोनमध्ये, डेंजर झोनमध्ये आहे. त्याच्यामुळं शासनानं ता तात्काळ याची दखल घेऊन त्याला आर्थिक मदत द्यावी आणि त्याच्या राहिलेल्या कुटुंबांना नाही तर ती लेकरं देखील उद्या मारायची शक्यता. बायको आज सगळा करता हेनच होता, भास्कर तरडेच हा करता असल्यामुळं त्याच्या आज संसारावर अक्षरशः उपासमारीची वेळ आली आहे. त्याच्यामुळं शास शासनानं होता होईल तेवढं तातडीची मदत त्याला द्यावी अशीच मी गावकऱ्याच्या वतीनं विनंती करतो आणि असेच भास्कर आणखी होऊ नये याची दक्षता शासनानं घ्यावी.